हे बघा किती कुरकुरीत वडे बनलेले आहे. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मस्तच असाल. तर आज बऱ्याच दिवसानंतर मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे पोह्यापासून बनवलेले वडे. तर आज आणि माझ्या नवीन कढईचं पण उद्घाटन होणार आहे. मी धनतेरसला कढई घेतली होती, तर तेव्हापासून मी त्या कढईमध्ये काहीच नाही बनवलं. तर म्हटलं चला आज एक रेसिपी पण तुम्हाला शेअर होते आणि माझ्या नवीन कढईचं उद्घाटन पण होते. तर चला बघा कशा पद्धतीने पोह्याचे वडे <laughs> बनवले जाते, तर ते बघा. तर ही बघा, ही आहे कढई, स्टेनलेस स्टीलमध्ये आहे ही कढई आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपण तळण केलं तर हे कढईला चिपकत नाही. तर पाहू आता कशा पद्धतीने होते. तर चला आता बनवते पोह्यापासून बनवलेले वडे. तर इथे हे पोहे मी थोडा वेळ भिजवून ठेवलेले आहे, हे बघा, आणि असे सुकवून घेतले चाळणीमध्ये. आणि इकडे सगळं मॅटर तयार केलेलं आहे, कांदा, हिरवी मिरची आणि हा धनिया म्हणजे सांबार, आणि याच्यामध्ये थोडं बेसन पण टाकायचं. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा आता मी या कढईमध्ये पोहे घेतलेले आहे आणि याच्यामध्ये कांदा, मिरचा आणि हा सांबार पण टाकलेला आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे नुसते पोह्यापासून हे बनत नाही, तर याच्यामध्ये आपल्याला थोडं बेसन पण ॲड करायचं आहे. आणि याच्यामध्ये मग आपल्याला जे मसाले पाहिजे ते तुम्ही टाकू शकता. तर मी याच्यात फक्त तिखट, हळद आणि जिरंच टाकणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकू शकता, पण मी काही जास्त टाकलं नाही. जिरं आणि मिरची पावडर आणि हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता माझी मोठी बरणी फुटली मिठाची, म्हणून मी या छोट्या बरणीमध्ये मीठ ठेवते. तर सगळे मसाले ॲड केल्यानंतर हे मिश्रण असं एकत्र करायचं, म्हणजे छान असं कणकीसारखं मळून घ्यायचं. तर बघा इथे मी हे अशा पद्धतीने मिक्स करत आहे. आता याच्यामध्ये थोडं बेसन कमी झालं तर मी थोडं अजून बेसन ॲड करते.
तर चला आता कढई गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता तेल टाकते वडे तळण्यासाठी. तर आता असे छोटे छोटे गोळे करून ना आपण याचे वडे तयार करू. आणि जोपर्यंत या याला म्हणजे ह्या मॅटरला चिक्की येत नाही, म्हणजे जे चिक्की म्हणजे कसं जे असं पक्क होत नाही, जोपर्यंत आपले वडे बनत नाही तोपर्यंत म्हणजे तेवढं बेसन टाकायचं, नाहीतर वडे काही बनणार नाही पोह्याचे, ते सगळे कढईमध्ये फुटून जायचे. तर अशा पद्धतीने हे बघा मी वडे बनवत आहे. बंद करायचं थोडं थोडं. हे अशा पद्धतीने वडे तयार झालेले आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर आता हे वडे आपण कढईत लालसर येईपर्यंत तळून घ्यायचे.
मस्त मस्त. याचा शेप थोडासा इडलीसारखा नाही आहे का?
हो. तर बघा ही स्टेनलेस स्टीलची कढई आहे ना, तर अजिबात वडा चिपकलेला नाही आहे. नाहीतर आपण जर्मनच्या याच्या याला आहे ना बनवतो ना, तर ते आहे ना जर्मनच्या कढाईला ना कुठलंही तुम्ही करा आधी असं चिपकून जाते. तर बघा किती सुंदर पद्धतीने असे अलगद वरती आले हे. आता थोडासा मी कढईचा पा सॉरी <laughs> गॅसचा पावर वाढवते आणि हे वडे लालसर होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. हे आहे ना मॅटर असं हाताला चिपकते, तर थोडं थोडं तेल लावायचं हाताला, कारण असं हाताला चिपकून जातं मग. तर बघा हे अशा पद्धतीने लालसर तळ तळले मी आणि इतकी सुंदर स्मेल आली, मस्त छान स्मेल आली, म्हणजेच टेस्टी बनले असेल.
बघा आता असे लालसर झाल्यावरती मी याला काढून घेते तेलामधून आणि परत एकदा एक फेर काढते. असे ना टाकल्याबरोबर पटकनच वरती येतात, म्हणजे ना कढईला चिपकत नाही. म्हणजे मला कढई घेणं परवडलं, खूप छान कढई आहे. आता मी सगळ्या प्रकारचं तळण ना याच्यामध्ये याच कढईमध्ये करत जाणार. आणि नुसतं तळणच नाही, कुठल्याही पदार्थाची म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या भाज्या पण याच्यामध्ये बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने हे वडे बनलेले आहे आणि तुम्ही पण एकदा बनवून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की वडे कसे बनले. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा रेसिपीचा ब्लॉग. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय, thank you.